नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे. शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण कपाशी पिकातील तण नियंत्रण याविषयी माहिती बघणार आहोत. तण हे पिकासोबत अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश, हवा, पाणी, जागा इत्यादी बाबत स्पर्धा करत असते. सध्या वाढलेला मजुरी खर्च व तणाचा वाढता प्रादुर्भाव या गोष्टीमुळे तण नियंत्रण करणे हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तण नियंत्रण करताना आपण कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, आपल्याला तणनाशकाचे समाधानकारक रिझल्ट का मिळत नाही, तसेच आपण कपाशी पिकात तणनाशकाचा वापर केव्हा करावा व आपण कुठल्या प्रकारच्या तणनाशकाचा वापर करावा याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तणनाशकाचा वापर करताना आपल्याला स्वच्छ पाणी वापरायचे. ढगाळ हवामानात किंवा पाऊस सुरू असताना आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा नाही. तणनाशकाचा वापर केल्यावर कमीत कमी 3 ते 4 तास पाऊस पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तणनाशक फवारणी करते वेळेस आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणे खूप आवश्यक आहे. तसेच तणनाशक फवारणी करताना आपल्याला चार्जिंग पंपचा म्हणजेच बॅटरी पंपचा वापर करायचा आहे. त्यासाठी फ्लॅट जॅक नोझलचा देखील सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. तणनाशकाची फवारणी करताना आपल्याला तणनाशकाचा डबल हात होऊ द्यायचा नाहीये. तणनाशकाचा वापर करते वेळेस आपल्याला त्या तणाला थोडी घामोल येईल अशा प्रकारे तण ओले होऊ द्यायचे. कीटकनाशक मारताना आपण ज्या स्पीडनं चालत असतो त्यापेक्षा थोडं हळू हे तणनाशक फवारणी करताना आपल्याला चालायचं आहे, म्हणजे तणाला थोडी घामोल येईल त्या हिशोबाने तणनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. कपाशी पिकात तर रासायनिक पद्धतीने आपण दोन प्रकारे तण नियंत्रण करू शकतो. एक तर पीक लागवडीनंतर व पीक उगवण्याच्या अगोदर व पीक उगवून आल्यानंतर अशा दोन प्रकारे आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. यावर्षी पाऊस थोडा कमी जास्त असल्यामुळे बरेच शेतकरी बांधवांनी बीजनाशकाचा वापर केला नाही. ज्या शेतकरी बांधवांची अजून कपाशी पिकाची लागवड करायची बाकी असेल अशा शेतकऱ्यांनी बीजनाशकाचा वापर कसा करावा याविषयी माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये दिली आहे. या व्हिडिओची लिंक ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर आता आपण कपाशी उगवून आल्यावर कुठल्या प्रकारे तणनाशकाचा वापर करू शकतो व आपण त्याचा तणनाशकाचा वापर केव्हा करावा याविषयी सविस्तर माहिती बघू. शेतकरी बांधव, कपाशी पिकात आपण उगवून आल्यावर जे तणनाशकाचा वापर करणार आहे याचा वापर आपल्याला कपाशी लागवडीनंतर 21 दिवस व कपाशी पीक उगवून आल्यानंतर 15 दिवसांनी आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. तणनाशकाचा वापर करते वेळी आपल्या शेतातील तणाची अवस्था ही 2 ते 3 पानाची असणे खूप आवश्यक आहे. आपण कुठल्याही प्रकारचे तणनाशक वापरलं तर त्या तणनाशकाची शिफारस ही आपल्या 2 ते 3 पानाच्या तणाची अवस्था असते अशाच वेळेस केलेली असते. त्यामुळे आपण जेव्हा तणाचं जास्त प्रमाणात तण वाढते व तणनाशकाचा वापर करतो त्यामुळे आपल्याला समाधानकारक रिझल्ट भेटत नाही. त्यामुळे तणनाशकाचा वापर हा योग्य तणाच्या अवस्थेमध्ये होणे खूप महत्वाचे आहे. आपल्या शेतामध्ये लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारचे तण असतात. तर आता आपण लांब आणि रुंद अशा दोन्ही प्रकारच्या तणाचे नियंत्रण एकाच औषधामध्ये होईल. 3 ते 4 औषधाची माहिती बघू. त्यापैकी कुठलंही एक औषध आपल्याला उपलब्ध झाले असेल तर त्या तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. कपाशी पिकात तणनाशक वापरते वेळी आपल्याला त्याचं एकरी प्रमाण हे 450 ml प्रति एकर याप्रमाणे घ्यायचं आहे. 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे व एका पंपच्या हिशोबाने जर म्हणत असाल तर जवळपास 45 ते 50 ml प्रति 15 लिटर पाणी या हिशोबाने आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, प्रोथोबिक सोडियम 6% व क्विझॉल्फॉपिथ्रिन 4% असे घटक असलेले तणनाशक आपण कपाशी पिकात वापरू. मार्केटमध्ये हे घटक असलेले वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे तणनाशक उपलब्ध आहे. त्यामध्ये आपण गोदरेज कंपनीचे hitweed max याही तणनाशकाचा वापर करू शकतो. जर आपला hitweed max हे तणनाशक उपलब्ध झाले नसेल तर आपण ट्रॅक्टर मॅन कंपनीचे मास्टर स्ट्रोक या देखील तणनाशकाचा वापर करू शकतो. या देखील तणनाशकाचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. त्यानंतर आपण टाटा कंपनीच्या केवल टाटा व धानुका कंपनीच्या डोझोमॅक्स याही देखील तणनाशकाचा वापर करू शकतो. शेतकरी बांधवांनो, या चारही तणनाशकामध्ये घटक सारखेच आहे. या व्यतिरिक्त आपल्या परिसरातील मार्केटमध्ये हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे तणनाशक आपण वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, आपल्याला तणनाशक फवारणी केली जमिनीत पर्याप्त ओलावा असणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला एकरी 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये तणनाशकाचा वापर करायचा आहे. ढगाळ वातावरण किंवा पावसाळी परिस्थिती असताना तणनाशकाचा वापर करायचा नाही. तणाची अवस्था ही 2 ते 3 पानाची असतानाच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. व कपाशी पिकाच्या लागवडीनंतर 21 दिवसानंतर व कपाशी पीक उगवून आल्यानंतर आपल्याला 15 दिवसानंतर तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर तणनाशकाच्या प्रमाणे आपल्याला 450 ml प्रति एकर 150 ते 200 लिटर पाण्याने घ्यायचे आहे. व पंपाच्या हिशोबाने म्हटलं तर आपल्याला 15 लिटर पाण्यासाठी जवळपास 45 ते 50 ml तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी बांधव, तणनाशकाचा वापर करताना यासोबत आपण झिंकचा देखील वापर करायचा आहे. झिंकचा जर वापर केला तर आपला तणाचा रिझल्ट थोडा 1 ते 2 दिवस लेट भेटेल, पण आपल्या कपाशी पिकाला थोडा त्या तणनाशकाचा ताण बसणार नाही. त्यामुळे आपण कपाशी पिकात तणनाशकाचा वापर करताना झिंकचा देखील वापर करायचा आहे. झिंकचा वापर आपल्याला 10 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला तणनाशक फवारणी वेळेस काळजी घ्यायची. आपला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.